नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, त्यांना मिळणार D A सह आणखी एक मोठी भेट. नेमकी कोणती मोठी भेट मिळणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय परिषदेचे सचिव गोपाल मिश्रा म्हणतात की कोविड नाईन्टीन नंतर महागाई पूर्वीपेक्षा जास्त झाली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत जीवनावश्यक वस्तू आणि रोजच्या जीवनात वापरण्यात येणाऱ्या वस्तूंच्या किरकोळ किमती ऐंशी टक्क्यांनी वाढल्या आहे. केंद्रामध्ये मोदी सरकारचा कार्यकाळ तिसऱ्यांदा सुरू झाला आहे. अशा नवीन सरकारच्या स्थापनेनंतर आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी करत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक अजूनही वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीसाठी महागाई भत्त्याची प्रतीक्षा करत आहेत. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या, मात्र कर्मचाऱ्यांच्या अनेक महत्त्वाच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. त्यानंतर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी वेगाने वाढली आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय परिषदेने कॅबिनेट सचिव राजीव गौबा यांना पत्र लिहून सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. अशा परिस्थितीत आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार आपला अधिकृत निर्णय कधी देणार आणि तो कधी स्थापन होणार याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. राष्ट्रीय परिषदेचे सचिव गोपाल मिश्रा म्हणतात की कोविड एकोणीस नंतर महागाई पूर्वीपेक्षा जास्त झाली आहे. तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला सरकारकडून केवळ छेचाळीस टक्के महागाई भत्ता देण्यात आला होता. त्यामुळे वास्तविक किंमत वाढ आणि कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जाणारा D A यात तफावत आहे. पुढे ते असेही म्हणतात की दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या काळात केंद्र सरकारचा महसूल दुप्पट झाला. ही महसुली संकलनात मोठी वाढ आहे. त्यामुळे केंद्र सरकारची दोन हजार सोळाच्या तुलनेत अधिक भरण्याची क्षमता आहे. तर आजच्या बदललेल्या अर्थव्यवस्थेची परिस्थिती आणि महागाई हे लक्षात घेऊन आठव्या वेतन आयोगाची स्थापना अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? पहा मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबतच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर सरकारने त्यांच्या स्थापनेला मान्यता दिल्या. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगाच्या स्थापनेची अधिकृत घोषणा सरकारने केली नसली तरी या वेतन आयोगाचा अहवाल तयार होण्यासाठी सुमारे दीड वर्षाचा कालावधी लागू शकतो. म्हणजे आठव्या वेतन आयोगाच्या वेतन रचनेची कोणतीही रूपरेखा अद्याप बनलेली नाही. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के आहे. तर आता जुलै ते डिसेंबर या सहामाहीत तो पुन्हा एकदा वाढणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.